राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
याच्याविषयी म्हणजे माझे शेतकरी तसेच व्यावसायिक याने बालाराम पाटील साहेब यांच्या कामाची दखल घेऊन फार मोठा रात्रंदिवस परिश्रम करून बालाराम पाटील हे आपल्या प्रकल्पग्रस्तांच्यासाठी किंवा ज्या ज्या नागरिकांच्यावर अन्याय होईल त्या त्या ठिकाणी बालाराम पाटील साहेब यांनी अनेक वर्षे शेतकरी, कष्टकरी तसे व्यावसायिक यांना सहकार्य केलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी तोडक कारवाई आल्या, ज्या ज्या ठिकाणी ऊर्जासारखा प्रश्न किंवा नैनाचा प्रश्न, विरार अलिबाग कॉरिडॉर रस्त्याचा प्रश्न, या अवघड प्रश्नामध्ये बालाराम पाटील साहेब यांनी 10-12 वर्षे शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या पाठीशी राहून त्यांना न्याय मिळवून देण्याचा काम केलेलं आहे. परंतु हा शासन हा मुजोर शासन आहे आणि हे ईव्हीएम मशीन मध्ये घोटाळा करून माझा कष्टकरी जनतेला अन्याय करत आहेत. तसेच आज बालाराम पाटील हे खरोखरच जनतेसाठी धावून येणारे आणि त्याने अनेक वेळा ज्या ज्या प्रसंग शेतकऱ्यांच्यावर किंवा व्यावसायिकांच्यावर येतील त्या त्या वेळेला उन्हातान्हामध्ये रस्त्यावर त्या कारवायांना विरोध करून माझ्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिलेला आहे. तसेच ज्या विरार अलिबाग कॉरिडॉर रस्त्यामध्ये शेतकऱ्यांना फक्त प्रति गुंठा 7 लाख रुपयाचा भाव शासनाने कबूल केलेला होता, परंतु सन्माननीय बालाराम पाटील साहेब तसेच पनवेल तालुक्यामध्ये कार्यरत असलेले नैना प्रकल्प बाधित संघर्ष समिती यांच्या विरोधामुळे शेतकऱ्यांना प्रति गुंठा 21 ते 25 लाख रुपये असा भाव मिळाला आहे. आणि एवढं सुद्धा शेतकऱ्यांचा, माझ्या व्यावसायिकांचा फायदा करून सुद्धा आज बालाराम पाटील साहेब यांची हार झालेली आहे. म्हणजे जनता ही एक कर्तव्य दक्ष आहे व रात्रंदिवस ज्या मदत करणाऱ्या माणसाला मुकलेली आहे. परंतु शेतकरी कामगार पक्षाचे नेते, कार्यकर्ते हे हार किंवा माघारीला कधीच डगमगून न जाता परत जोमाने कामाला लागतील. त्याचं ताजा उदाहरण म्हणजे परवाच निवडणूक झाली आणि काल ताबडतोब बालराम पाटील साहेब आपल्या ऑफिसमध्ये येऊन त्यांनी कार्यकर्त्यांना व आमच्यासारख्या एक संघटना चालवणाऱ्या जनतेला आधार देऊन त्यांनी सांगितले, परत आपण जोमाने कामाला लागून जे जे शेतकऱ्यांचे प्रश्न प्रलंबित आहेत, माझ्या नैनामध्ये जो गंभीर प्रश्न आहे की शेतकऱ्यांनी स्वतःच्या जागेमध्ये चाली बिल्डिंगी बांधलेल्या आहेत किंवा उदरनिर्वाहासाठी घर बांधलेलं आहे, ती अनधिकृत हे सिडकोचे अधिकारी स्थानिक आमदाराच्या आशीर्वादाने ठरवत आहेत आणि त्याला मात्र या अन्यायाला न्याय देण्यासाठी मात्र हा आंदोलन नैनाचा आता तीव्र करून परत आम्ही कामाला लागून या अन्यायाच्या विरुद्ध तीव्र लढा करून माझ्या स्थानिक शेतकऱ्यांना, जनतेला न्याय दिल्याशिवाय गप्प बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, लाल सलाम.